उपवासात खाण्यासाठी योग्य, हलका आणि पौष्टिक असा वरई डोसा आपण बघणार आहोत. हा डोसा चटणीसोबत किंवा दह्यासोबत अतिशय चविष्ट लागतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
इथे आपल्याला उपवासाचे डोसे बघायचे आहेत. त्यासाठी इथे मी 1 कप भगर घेतलेले आहे किंवा ह्याला वरई पण म्हणतात, आणि अर्धा कप इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. हे मी रात्री दोन्ही पण असं धुवून भिजत घातलं होतं, तुम्ही बघू शकता हे दुप्पट फुलून झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. दोन्ही आपल्याला एकत्र थोडं थोडं घेऊन वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हे भगर आणि साबुदाणा रात्री भिजत घालण्याऐवजी सकाळी घातलं लवकर तरी पण चालेल, पण इथे मी रात्री भिजत घातलं होतं. आता ह्याचंच थोडं पाणी घेऊन आपल्याला हे बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आता आपण हे राहिलेलं सर्व आपण हे असं वाटून घेऊया. आता या डोशाच्या मिश्रणाला चांगली चव येण्यासाठी इथे मी 2-3 मिरची आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. इथे तुम्ही हे प्लेन केले डोसे तरी पण चालतील. ह्याला आता आपण बारीक छान वाटून घेऊया. इथे आपलं मिश्रण हे छान वाटून झालेलं आहे. ह्याला आपण बॉलमध्ये काढून घेऊया. आता या मिश्रणामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. यात थोडं दही टाकून घेते. 2 मोठे टेबलस्पून हे दही आहे ते टाकून घेते. तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. हे मिश्रण आपण 10 मिनिटांसाठी भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण डोशाला लागणारी उपवासाची चटणी करून घेऊया. ह्या चटणीसाठी मी 2 मोठे चमचे खोबरं घेतलेलं आहे, 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, 1 मोठा चमचा मी शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडं दही घेतलेलं आहे. तुम्ही जर जिरी वगैरे खात असेल तर ते टाकलं तरी पण चालेल. आता इथे आपण चटणी करून घेऊया. हे छान आता आपण सर्व वाटून घेऊया. इथे आपली ही चटणी रेडी आहे. तुम्ही जर आवडत असेल तर ह्याच्यात कोथिंबीर, जिरं, मोहरी ह्याची फोडणी दिली कढीपत्त्याची तरी पण चालेल. चला तर मग आता आपण डोसे करायला घेऊया. इथे आपलं पीठ हे छान भिजलेलं आहे. आपण ह्याच्यात 2 चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घेऊया. हे छान आपण मिक्स करून घेऊया सर्व. इतपत आपल्याला पातळ ठेवायचं आहे. जर तुम्हाला कुरकुरीत डोसे करायचे असेल तर हे मिश्रण तुम्ही घट्ट करा आणि जर मऊ हवे असेल तर असं तुम्हाला पातळ करावं लागेल.
डोसा टाकायच्या आधी आपल्याला तव्यावर छान असं पाणी शिंपडून त्याचं तव्याचं टेम्परेचर आपल्याला मीडियम करायचं आहे. त्याच्याने काय होतं ना, डोसे खूप छान असे जाळीदार तुम्ही बघू शकता असे होतात. या नवरात्रीत तुम्ही हा हलका फुलका असा हा छान असा डोसा नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? मग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत हॅप्पी नवरात्र.
तुम्ही बघू शकता खूप डोसे हे मऊ झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप डोसे हे मऊ झालेले आहेत. तुम्हाला दिसण्यावरूनच कळत असेल, हे खूप असे रुमालासारखे झाले आहेत.